भीतीने भयभीत झालेले आहेत. या सगळेजण आत. आणि मागच्या वेळी नाग साप इथं पकडला. खिडकी आहे तो ताई, या तुम्ही भिवू नका.
नाही नाही नाही, अजून तब्येती धरलेत नाही.
हं.
काल शाळेत बघून आलोय पोराच्या शाळेत.
या आत या. कोण आहे घर मालकीन? आत या. पण मागच्या वेळी पण आपण नाग नाही.
आत या हो तुम्ही.
तुम्ही या, भिवू नका कोण.
घर मालकीन कोण आहे?
अहो तुम्ही भिवू नका, मी काय सर्प मित्र आहे.
घर घर मालकीन कोण?
या तुम्ही आत.
आत यावा.
घास नाही त्या सापाचा. मी आल्यावर सगळेजण या, भिवू नका कोण.
हो, या या, कोण तरी आहे.
पाय कापलं नाही पाहिजे तर पण मी एक धरून नेल्यावर दुसरा येईल साप, लक्ष दिलं पाहिजे
अहो या की.
आधीच की धरा तेवढा तुम्ही.
दुसऱ्या. अहो तुम्ही या आत या, मी सांगतोय ना, या.
अहो या की, या आत तुम्ही. आत या. बरं धरा.
नको, बीपी वाढते त्यांची, नको तुम्ही.
द्यायला. बीपी वाढते.
धरा.
चल बघू कुठं कुठं गेलं.
हो का ताई, एक ध्यानात ठेवायचं.
हा,
तुम्ही कसा लक्ष दिलं सापावर मला सांगा व्यवस्थित.
मी दिलं नाही व, आम्ही शेजारच आहे
कोणी कोणी
बर,
ते
सु- सु- बघडलं कोणी?
लक्ष कसं काय दिलं
त्यांचं पोरग पळत आलं.
संतोष संतोषने दिले, संतोषने दिले.
बर, कसं दिले?
संतोष लावून द्या.
संतोषने दिले काय आले त्या
हा, मालक मालक.
हा हा, सांग की.
कोपऱ्यासनं इकडं आलं.
हा
ते औषध मारायला वाजा लागलं का नाही, हिलिका काय वाजा लागले की आता घरात
हा
हा हा.
ते वाजा लागल्यावर ह्यांनी बाहेर आलं, काय वाजा लागले, बाहेर आल्यावर इथं आडवं आलं, ते सरळ आतच घुसलं.
बाहेरून बाहेर आला.
आत घरात घुसलं. मागच्या वेळी आपण या दरवाजात नाग धरला भयानक, बरोबर?
हो.
मग हा साईडला आसपास दगड खिळगा आहेत, गावात राहतोय आपण आणि साप येणार कसं? तुम्हाला एकदम भयभीत झाला असं तुम्ही साप आल्यावर. पहिल्या वेळी तुम्हाला जवळून दाखवलं तर, आणि आता पण तुम्हाला मी जवळून तो साप दाखवतोय, तुम्ही आत या बघण्यासाठी, तुमची भीती गेली पाहिजे. आलं का लक्षात? तुम्हाला एक मोठी भीती आहे की साप येऊन चावतोय. मी एक धरून जाईन हो, मी एक साप धरून जाईन. नाग रासरूस नाग फिरालाय घरामध्ये, नागच आहे आणि
नागच आहे ना?
ते चपात्या करायला लागले तो रात पोरग ओरडलं, रात पळाले व.
रासरूस फिरालाय. हा,
नागच आहे, नागच आहे.
नाही, दंगा पोरं करायला लागल्यावर सगळीच बाहेर आली.
कोणीकडे गेलाय?
तिकडे गेला तिकडं.
हा,
तू बघितलंस का गेलेलं?
कळलं पाहिजे कसे साप येतात घरात, कसे बसतात. आता हा बघा, तुम्ही साप बघितलाय म्हणून सगळेजण भेलाय साप, बरोबर आहे? आता साप तर या घरात आहे, बरोबर आहे? मी पण बघितलाय, तुम्ही पण बघितलाय. मी आल्यामुळे तुमचं कॉन्फिडन्स वाढला, तुम्ही आत तर आला भीती. मग माझं काम आहे, सर्पमित्राचं काम आहे की भीती दूर झाली पाहिजे.
आम्ही आत येऊन बघून गेलो.
मी काय गारुड आहे का आले की बाबा धरा साप, पुंगी वाजवा किंवा काय नाही. तुम्हाला कळलं पाहिजे साप धरतोय ताई, काळजी करू नका तुम्ही, दाखवतोय तुम्हाला साप.
हाय काय हाय इथं वर आलता.
कुठं आहे बारक्या? तू लक्ष ठेवलंस ना?
होय.
कुणीकडे कुणीकडे गेला?
त्याच्या खाली होता आणि तिकडून तसं गेला वाटतं.
कुठं गेला?
पुढे गेला वाटतं.
पुढे ये, दाखव मला कुठे गेला, कुठे गेला, पुढं बघू त्याला.
तिथे गेला वाटतं.
हा, कुठे गेलाय?
तिथे गेला.
नाही नाही, इकडं गेले, इकडं गेले, तकडे गेले पळत.
हं. कुठे गेलाय सांग.
हा,
ते जरा गॅस चालू.
हं?
गॅस
शिगडीच्या आड पण नाही बसला.
नाही.
बघितलं बघितलं जरा हलवा किती खाली खाली.
नाही, शिगडीच्या आड पण नाही बसला. हा डब्बा धरा भैया, खाली वाकून एक की शिगडीच्या खाली आहे का बघा ना, मोठा नाग आहे. हं. हं. साप कुठं आहे तुम्ही हुडकून दाखवायचा सर्प मित्राला, कारण हे बघा तुमचा एक गैरसमज आहे की साप येऊन चावतोय. कुठं आहे दाखवा बघू भैया.
हे बघ, इकडे कडे नाही बघ.
आ तू कुठं आहे म्हटलास बाळा, गेला निघून. आणि मित्रांनो, ज्यावेळी सापाला धोका वाटेल त्यावेळी हा साप एवढा माणसांच्या जवळ आहे की नाक काढलेला आहे, फन आहे विषारी, न्यूरोटॉक्सिक विषाने, तोही भीतोय.
तेव्हा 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 तेव्हा
दाखवण्याचा एकमेव हेतू आहे की साप ही भेतोय असा. बॅटरी मारू नका त्याच्यावर, बॅटरी बॅटरी मारू नका.
हा नाग
आणि हा नाग आहे न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा. आणि आता तिकडं पळून आला तर तुम्ही भ्यायचं नाही.
नाही काय बाहेर जातो.
हं. त्याला मी कळून देत नाही सापाला, किती मी त्याच्या जवळ आहे बघा. तुम्हाला भीती वाटते नागाची, नाग आहे विषारी, मोठाच्या मोठा घरात.
सारा सारा कडे कडे सारा.
तुमची भीती कमी यावी सापाविषयी. हा येतोय, तुम्हाला कळलं पाहिजे की जाणीवपूर्वक. आता हे चुलीत कशाला चाललंय, काय अवघडच आहे
नाही ते होल बिळबळ.
बघा ना. त्याला भीती आहे, तो चकरून आलाय सर, आत आलाय तुमच्या घरात, पण त्याला जागा गावना झाल्या. किती तर बॅटरी मारू नका त्याच्यावर, बॅटरी टॉर्च बंद. किती तर हा पळालाय फन काढून बघा ना, किती किती त्याला, म्हणजे तुम्हाला जेवढी भीती वाटते तेवढा वाईट आहे का?
शांत आहे.
नाही, शांत नाही.
नाही नाही, नाग शांत नाहीये तो.
ती फडी काढायला नुसतं जबड्यात आहे
चल रे.
आडवा जरा.
फिरत तसं हे बघ, असं करून
अरे इकडं
हा बघा, मी सापाला कळून सुद्धा देत नाही.
चुलीवर खाली पडायला लागले बघा.
मी सापाच्या जवळ आहे किती तर, आहे का जवळ?
चुलीवर पडायला लागले खाली, वैलात शिरले, वैलात वर पळायला लागले.
आला चला, आला इकडे आला, चला बाहेर आला.
तो कुठं पण येऊन दे. बघा ना, तुम्हाला बारका आहे ना, आम्ही सापावर लक्ष ठेवतोय. मी इथं आहे, साप तिथं आहे भैया, बरोबर आहे? जाणीवपूर्वक साप नाहीये, तो मागे सरला, बरोबर? धोका वाटला त्याला. आपण काय असं बायका भांडी घेते तरी पण येतोय का जवळ? नाही येत. हो का? येतोय का बघा, तुम्ही लक्ष ठेवा त्याच्यावर.
त्या ह्याच्यात शिरून वैलात चुलीत वैलात शिरून खाली पडायला लागले असं एवढं.
हं. काय केलं सापानं? तुम्ही एवढ्या जवळ आहे माझ्या. हं. अहो तो भक्ष्य देण्यासाठी आला, त्याला जागा नाही आहे. आलं का लक्षात? तो हुडकालाय ना जागा बसण्यासाठी.
त्याला बिळ कुठे मिळलीच नाही ती ह्यात
हं.
चला बाहेर चला.
बिळ.
हो का? आता इकडून आला, हो का?
चला बाहेर चला.
त्याला जागा मिळेना, तो इकडून पण आला. हो का? किती सॉफ्ट धरतोय बघा, त्याला धरलेला कळला भैया.
नाही शांत आहे.
एक महत्वाची गोष्ट आहे, पोपट मामा स्टिक आण बाळा,
हे कपडे पुढे उडू जरा.
नाही लागत. हे धर भैया बॅटरी, पोपट बॅटरी धर.
अरे बापरे.
बघा की बाई. बघ त्या चुलीवर नको तोंड.
चला बाहेर.
चला बाहेर चला. नाही जेवण.
मारून जिवंत आणलाय.
पिशवीत घालून जिवंत आणला की ना मारून थोडी आणला.
आणि तुम्हाला भीती निघावी या सापाची, माझी इच्छा आहे. आलं का लक्षात?
अरे बापरे, काय हा?
जाऊ जरा.
मागच्या वेळी पण या घरामध्ये नागच धरलाय. कुंभारांचं घर आहे ना, नागच धरला होता.
हा.
आणि इकडं भरणी एक अनाचा याला पॅक करायला
हे पण नागच आहे. भरणी एक दे बाबा.
ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय. भरणी भरणी एक दे.
बरणी आणला.
भरण्याला पहिले भरणे.
भरणी द्या.
जया, एक मुठ्ठी भरणी आण.
ओम नम शिवाय. पांडू फोटो काढ.
फोटो काढा लागलाय.
अशा फोटो काढ.
बघा.
अरे बाप.
अरे बापरे,
ओम नम
ते
बघितलं का?
शिवाय, हर हर महादेव.
कसं आहे बघ ते. दहाचा आकडा म्हणते ते आहे का नाही बघ.
हा.
आहे का मग?
आणि साप हा पुंगीवर डोलत नाही. माझी इथं पॅन्ट हलत्या म्हणून तो त्याच्यावर डोलतोय, अन्यथा कोणताही साप येऊन चावत नाही. असा जाणीवपूर्वक चावत नाही माणसांना.
त्याला ढक- त्याला लागलं तर चालतं.
नाही लागला त्याला धोका वाटला तर चावतोय.
नाही, त्याला
हा पुढं घ्या भैया बेड, तिकंड तिकंड घ्या,
त्याला हात लागला चालतो काय? होय का?
त्याला स्पर्श झाला की चालतो.
हो, फळ झाला चालतो.
पलीकडे जाऊ,
हा.
अरे बापरे, काय का कसली भरणी!
ओम नम शिवाय, हर हर महादेव.
खाली बसा तिकडं तर. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष आहे,
गपरे छुया काय मग घरात हर हर महादेव.
हर हर महादेव कसा दादा आणि
दंगा करू नका एक मिनिट. कुंभार वस्तीमध्ये, मानवी वस्तीत पहिलाही एक नागसाप आलेला होता, दरवाजात अडकलेला होता.
हा, अडकलं.
त्यावेळी पायी पडला असता, धोका घडला असता. हाही साप चुकून आलेला आहे तिथं.
नाही, त्याचा एक त्याचा आवाज आहे का?
आणि त्यामुळं असा जो विषारी न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण साप आहे, मानवी वस्तीत आल्यानंतर त्याला न मारता जवळच्या सर्प मित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवणं गरजेचं
हॅलो, धरला धरला.
नाही, त्याची पुस्कारी आहे का?
आहे.
किती आवाज येतोय?
आता आत थांबा, सांगतो मागटनं.
आवाज कसा? म्हणून ती म्हणायला लागले, त्यालाच सांगायला लागले.
त्याला काय सांगायचं?
आणि बघा ना, गावात आहे, किती मोठा नाग आहे भैया.
हा, बोला की अण्णा. जाऊ दे.
बघा.
तुम्हाला मी शांत काय एवढा नाग धरला, तुमची भीती कमी आली पाहिजे भैया,
जरा भीती वाटते लई.
कमी आली पाहिजे. आता तुम्हाला कळलं ना, जाणीवपूर्वक येऊन चावत नाही साप. हा तिथं बसलाय सिलेंडर बसेल तुम्ही. आणि मित्रांनो, काय नाव हो घर मालकांचं?
वसंत कुंभार.
वसंत कुंभार, राहणार जागवान, यांच्या घरी हा मानवी वस्तीत रात्रीच्या वेळेस आल्यामुळं या सापाला रेस्क्यू केलेला आहे.
आहे संतोष संतोष नाव द्यायचं
असे साप जरी पर्यावरणात कोणाच्या मानवी वस्तीत आले, जवळचं फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा जवळचा जो सर्प मित्र असेल अवेलेबल, चांगला अनुभवी, आणि अशा सापात न्यूरोटॉक्सिक विष येते, असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय, आणि जरी असा साप चावला मानवी वस्तीत येऊन तर तब्बल तीन तास माणसापाशी वेळ असतोय.
काढ की.
आता रात्रीची वेळ असल्यामुळे तुम्हाला कळलं नाही, पहिलेही यांच्यात भिले आणि कोणीही भ्यायचं नाही. साप चावला ना दोन फ्रंटेज उठतात आणि दोन फ्रंटेज उठल्यानंतर तो विषारी साप आहे असं ओळखायचं आणि सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. या कुटुंबियांचं अभिनंदन. ह्याला होल मारायला काहीतरी दे रे भैया.
एक होल होल पंचर होल करायला लागेल ना.
कितव्या मिनिटात बघा, मला घरात काम आहे, तुम्हाला फोन केल्यावर मी कितव्या मिनिटात आलोय?
मादी ग त्याला.